नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सराईत गुन्हेगारांकडून चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघड करून एक्क्याऐंशी ग्रॅम सोने हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. सुवर्णा श्याम मिसाळ या रस्त्यानं पायी घरी जात असताना सोनार गल्ली लोणी येथून पाठीमागून काळ्या रंगाच्या पल्सर मोटरसायकलवर आलेल्या अनोळखी दोन व्यक्तींनी सुवर्णा यांच्या गळ्यातील एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सव्वीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओढून तोडून चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसारच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कोपरगाव, शिर्डी, राहता आणि लोणी परिसरातील चेन स्नॅचिंग गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत आणि घटना ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून त्यामधील आरोपींचं वर्णन आणि गुन्हा करताना वापरलेली मोटरसायकल यांच्या आधारे तपास करून मोटरसायकलवरील व्यक्ती हा संशयित रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम उर्फ शीतल उर्फ गणेश भानुदास कुऱ्हाडे हा असल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान पथकानं त्यास राहता येथून ताब्यात घेतलं व त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं त्याच्या साथीदार राहुल कुऱ्हाडे आणि सचिन कुऱ्हाडे यांच्यासोबत लोणी, राहता आणि शिर्डी परिसरातून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी केले असून चोरी केलेले सोने साथीदार सचिन कुऱ्हाडे याच्याकडे ठेवले असं सांगितलंय. तर त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून चोरी केलेले सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेत आणि गुन्हा करताना सोबत आरोपींना देखील ताब्यात घेण्यात आलंय आणि त्यांच्याकडून एकूण पाच लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर पुढील तपास लोणी पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.
लोणी पोलीस स्टेशनला मागच्या महिन्यामध्ये एक महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकून दोन आरोपी हे पळून गेले होते. त्याप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि स्टाफ याच्या तपासकामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने तांत्रिक विश्लेषण, सी सी टी व्ही footage तसेच आरोपींची माहिती गोळा केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम कुऱ्हाडे आणि राहुल कुऱ्हाडे, राहणार चितळी स्टेशन, तालुका राहता, यांनी गुन्हा केल्याची माहिती होती. त्याप्रमाणे स्टाफने जाऊन त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तसेच त्यांचे साथीदार सचिन कुऱ्हाडे यालाही ताब्यात घेतलेलं आहे. या तिघ आरोपितांनी एकूण अशा प्रकारचे चार गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे आणि लोणी पोलीस स्टेशनचे दोन, शिर्डी पोलीस स्टेशनचा एक आणि राहता पोलीस स्टेशनचा एक असे एकूण चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपितांकडून साधारण एक्क्याऐंशी ग्रॅम सोन्याची रिकव्हरी करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.